हाय सगळ्यांना भावना बहिणा, काय चाललंय? झाला का नाही मग चहा पाणी? हा जातो जातो. तुमच्या संगीत काय चाललं मस्त इकडं पैसे. छान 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 छान. मटण नाही आज, मटण वगैरे नाहीये आज, आपलं साधं साधं जेवण आहे आज. तर मी इकडं जिरं आणि थोडं हळदी टाकलेली आहे, टमाटर टाकले, दो तीन पाया तेल टाकले आणि हिरवा मसाला टाकायले आता. तर या हिरव्या मसाल्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगते मी. हा, त्याच्यामध्ये आहे लसूण, कोथ कोथिंबीर नाही, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. धने घ्यायचं ध्यान पण नाही राहिलं मला, जाऊ दे, धने घ्यायचं ध्यान नाही राहिलं. वाळे धने टाकायचं मला काय ध्यान नाही राहिलं म्हणून आता ठेसून टाकायचे, बघू शकता आहे का. मग कसं माहिती आहे का, चव जरा चांगली लागते. आज आपण शेंगदाण्यामध्ये करायला लागलो तर मेथीची भाजी. हे बघा इकडं चिरली मस्तपैकी पाण्यात टाकली. तर मी मसाल्यामध्येच घेत असते, पण काय झालंय माहिती का भावना म्हणून ध्यानच नाही राहिलं बघा. काय नाही असं टाकलं तर काय नाही, पण थोडे समजा खरबड खरबड राहते. तर मी टाकलेलं आहे तर धनियन मस्तपैकी आहे ना, असं परतून घ्यायचं. हिरवा हिरव हिरवी गार मस्तपैकी मसाला आहे हिरव्या मसाल्याचा, आणि मस्त भाजी होऊन जाते बरं का त्याच्यामध्ये. तर मी अशीच करते शेंगदाणे लावून आणि हे लावून मुगाची डाळ ती खाल्ली गेल्या पाहिजे, मग मला आता हीच खावा. मोत्याची नको पवळ्याची, तुशी कराल काय ठोक्याची. तर असं मस्त पैकी आहे ना, असं याला ना तेल सुकूस तर भाजून घ्यायचं. आणि ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकताय, चपाती सोबत पण खाऊ शकताय, छान लागत.
तो कुठे काय राहील. आता आपण काय करू माहिती काय, ठेवू झाकण. आताच पाणी नाही टाकायचा. आता आपल्याला ही ना चुरून खायला करायची, का माहिती आहे का, कोरडी कोरडी ते मग मुगाच्या डाळीत केली असती तर कोरडी ना खात नाही बघा. इथं कसं आहे, दाजीला चुरून लागते, मला पण चुरून लागते आणि त्याच्यामुळं लेकराला पण चुरूनच लागते खायला. मग ते कोरडं कोरडं कोणाला आवडत नाही, मग त्याच्यामुळं ते थोडं पाणी करावं लागतं. एवढं एवढं का ना, थोडं का ना. इकडे केलेलं आहेत माझ्या ज्वारीच्या भाकरी बघू शकताय. आणि पराठे केलेले, पराठे म्हणजे याची चटणी होती बघा, काय याची आपल्या बटाट्याची चटणी होती आणि थोडी मेथीची भाजी होती. मग मी काय केलं माहिती आहे का, दोन्ही मिक्स केली, कारण की तशीच पडली होती फ्रीजमध्ये. मग मी त्याची आहे ना दोन भाकरी केल्या, एक तर खाल्ली मी बसल्या बसल्या, एक <laughs> असं तर कोणी खायला नव्हतं ना, आहे की नाही, त्याच्यामुळं मग मी भाकरी करून टाकल्या आणि ज्वारीच्या भाकरी टाकल्यात आज मस्तपैकी. तर असा आजचा मस्तपैकी छानपैकी बेत आहे. नक्कीच सांगा कसं आहे कसं नाही. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. शेंबूडला यायला लागला. तुम्ही आता संगीता काय आहे लहान लेकरासारखं असंच आहे कुठं असंच आहे, हाय ना, तुम्ही असं म्हणता ना, इसं खरंच खरंच ना, कधी कधी माझं असं सुधरत नाही की कॅमेरा सुरू का काय समोर आहे ना, आपण हे करून जातो. आता डबल म्हणतात गाऊन शेंबूड पुसायला लागली आहे की नाही. काही मला एक दोन जणी ना कमेंट टाकली ना मागाली बरेच दिवस झालं की गाऊन हात गाऊनलाच पुसती, गाऊनलाच पुसती. आता रा माणसं ध्यान नाही राहत ना, माणूस हात धुतलं की पुसतंय आहे की नाही, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही ना. आता आपण एवढे प्रोफेशनल म्हणजे काय याच्यामध्ये काम नाहीत करणार मोठ्या हॉटेलमध्ये की तिथं सगळं ते नाही का हे राहते, ते बांधायचं नसतंय का हो त्या स्वयंपाक करणाऱ्याला, काय हेपलीन ॲप्रन ॲप्रन मला नाही माहिती आहे, पण आमच्या कॅमेरामॅनला माहिती आहे. तर असं घरी पण तुम्ही म्हणता संगीता घरी पण स्वच्छता हे ठेवायलाच पाहिजे. तुम्ही मी स्वच्छता ठेवतच असते, पण कसं आहे माहिती आहे का, ते थोडंफार आता होतंय ना गडबडी गडबडी आहे की नाही. दाजी बघा इकडं आलं बाय मग हिरू
आणले कांदे पात खायला, तिला लई आवडती बा.
मला माय मला नाही आवडत ना माहित, तुम्हाला तर आवडते ते नाटक हे असे कांद्याचे
हा, खायचं जीवाला काही कांद्याची पात हे ते.
कांद्याचे पाथन दही. त्या दिवशी पण सरी हवी पात कशाला आणते ही हबरट पात आहे, ही चांगली पात नाही आहे, कसं काय गावलं नाही भेटत.
आता गावावर नाही भेटत.
पुरी दाजीने त्या दिवशी पण असं हाबरेट कांदे आणले, थोडी एवढा इथं कारण हाबरेटच आणायला लागले, काय नाही काय नाही चव्हाण धावाचं उचलत आहे तसंच घेत होतं, ती खायच्या लायक नसती.
मग तो जाऊन आणायचे, मला समजत नाही तर.
मला लागत नाही असं खायला, समजलं नाही असं चावणार.
तर मी काही खाते.
मग खा, मला काय घेत नाही. ते हायब्रिड खायला लागलात, काही पण आणायला लागलात. ते बेसन म्हणजे फुलं आणा.
<coughs> बेसन फुलं तो खाल्ली तर कधी
मग मी नाही खाल्ले, मी काय खाऊ?
काय ना मग
तुमची खानदान खाता असेल ती.
मग तर जास्त येड विषय माझ्यावर.
आ तुम्ही काय हिरो दिसतात, हिरोच आहेत तुम्ही. स्वतःला काय अजय देवगण समजायलाच का
हिरो नाही दोघं, अरे हिरो नाही दोघं पिकल्यात काय? हिरो नाही मी दोघं पिकल्यात आहे.
तुम्ही? स्वतःला काय हिरो सलमान खान समजायलात का अजय देवगण समजा? थुतर मारा दुसरं.
सलमान खान नको मला, सलमान खानचं अजून लग्न नाही झालं.
तुम्ही करा अजून नऊ दहा लग्न. तसे पण तुम्ही चालता चालता गाडी गाडी इकडं चलित माणूस. मित्रांनो एवढं चाबर आहे ना, तुम्हाला काय सांगू. तुम्ही म्हणता दाजी लय गरीब आहे, दाजी लय चांगलं आहे, दाजी गाडी अशी चलित आहे. आणि बया जर इकडून आले मग त्या इकडं बघा ना, मी अशी करते बघा असं असं, अहो इकडे बघा ना.
काहीतरी खरे बोल. एवढं मोठं मॉडर्न पाठीमागं बसल्या जाते, दुसरीकडे पाहिजे गरज आहे का? आता दगड बिगडे पुढे हुका लागते का नाही?
अहो घरचं मॉडेल किती का भारी भारी असा ना, लोकांना बाहेरच मॉडेल पसंत पडतंय, पसंत पडतंय. म्हणजे म्हणजे एक सांगू तुम्हाला, भलं ते फाटकं तुटकं का असा ना बाहेरचं मॉडेल, पण त्याला बाहेरच आवडणार. घरचं किती का चांगलं असा ना,
मी नाही तसा, मी नाही तसा.
घरचं नाही पटणार तुमच्या लोकांना.
हट खाऊन मला भाकर.
ती शेजारी रानू मंडल जर असेल तर तुम्हाला पटन, घरची बायको हिरोईन असेल तुम्हाला पटणार नाही. अशी गोष्ट आहे बा नवीन होय. बाहेरचं मॉडर्न ते कसं का असं ना, फाटक तुटक फाटक तुटक किती जणांनी वापरलेलं, भलं काय काय झालं, पण त्याला ते मॉडेल आवडत.
तिचा झाला इस्क्रू ढिला.
घरचं नको.
आम्ही तशी माणसं नाही.
हो मग कशात तुम्ही, मला माहिती तुम्ही कशात तर जावा डोंगराला, तेच म्हणलं जावा डोंगराला पळत होतात ना,
हे धाटू मी त्याला, हे धाटू मी त्याला. बरं खाऊन दी बाई, मला भाकर खाऊन दी, भूक लागली, मी आलो काम. तुला काय बरोबर लागलीस करला, जस काय तुला बकवा पुढं सुटलाय. म्हणजे एक खायची तर आधीच खाल्लं अशी मला भाकर. काय ताण झालं येऊ?
डोंगराला कशाला पळत मग बाया पटवायला, लय सुगुन.
हा डोंगराला बाहेर जात, गावात नसल्या डोंगराला असेल.
मग ते डोंगराला येत होते ना तुमच्या महबूबा सरपण कट्टा कुट्टा उचलायला, खुरपायला खुरपायला यायचं दुसऱ्याच्या वावर जायचं डोंगराला, याच्यात खोऱ्यात खपाखप टपाटप करला.
दे भाकर भूक लागली.
माहित नाही काय मला, नका सांगू लय.
पागल झाली.
हा पागल झाले मी आता.
आज पाच फोन केलाय मला तिनं, दाजी येऊ का मी, दाजी येऊ का मी? हसू नको आता.
बरं जाऊ दे भांडून, आमची माझी मस्ती मजाक चलतच असते. आणि आज मला दाजी एक सरप्राईज दिलेला आहे, ते पण तुम्हाला दाखवायचंय. काय सरप्राईज असेल मला खबर आहे. दाजी मला आजकाल लय सरप्राईज द्यायला हाय दाजी.
हो.
दाजीला बाहेर लय प्यार झालाय का माहिती का? मी खुशखबर देणार आहे आहे की तुझी एक खुशखबर देणार नाही मी दाजीला, म्हणून दाजी मला एवढं प्यार करले तर एवढं जीव लावायला.
हम्म.
गिफ्ट गिफ्ट द्यायला लागले ते मला. काल पण गिफ्ट आणले मस्त पैकी. तर चला मी तुम्हाला दाखवीन नंतर थोड्या वेळाने. आणि हा बघा, रात्री मेदग केलं होतं भावना बहिणू. यायला म्हणलं ते चिकन आणा दाजी, चिकन आणा, पण याने चिकनच नाही आणलं. मग काय देऊ का?
चिकन चिकन खाऊ का झाली चिकनी तोवर तरी खाती चिकन.
मटण आणायचं.
हा, मटन खाली हाण मला.
आता इकडे आपली भाजी झाली बघा तयार, बघू शकता. हा तर आता आपली भाजी मस्त पैकी शिजली बघा भावना बहिणू. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे, कारण की आपल्या ते बाळात लागते ना चुरून खायला.
हा भावना म्हणजे भाकरी पिवळ्या केल्या तिने. तिला काय हळद लावली की ना? पिवळ्या भाकरी केल्या पिवळ्या.
ते भारून ते तुम्हाला भारून ठेवले ते
का जादू बिदू केली काही ना काही? मला नको बाबा हे.
तुमच्यासाठी ते.
मला खायचीच नाही.
बघा भांडं भांडं ते मला भारून ठेवलेत भाकरी बघा आता आहे का. अहो, मी म्हणला माझा नवरा माझ्या खुशीत राहावा इकडं तिकडं पाहू नाही, म्हणून तुम्ही एवढे जीव लावायला लागला दाजी. मी याच्यावर बघितलं होतं युट्यूबवर, आणि ते भारून सही नवऱ्या कसं ते नाही का बाया नाही का, मी युट्यूबवर बघितलं. म्हणजे एक म्हणजे मैत्रीण अं, अशीच तिचा म्हणजे तिला कोणतरी सांगितलं का काय माहिती, तिला माहित होतं की तिच्या आईनं जाईल अशी जाईल तिची आई जादूगर. मला बोलते की इलायची आहे ना याच्यात ठेवायची, कळलं आपल्या डोक्याला नाही तर गमला ठेवायची. इलायची गमलात ठेवायची आणि त्याची चहा करून आहे ना सकाळी नवऱ्याला द्यायची. म्हणजे नवरा आहे ना आपलं ऐकतो. म्हणजे काय गदळ चाळे ते आणि काय गच्चा चाळे भावना बहिणो. प्यार कर जर नवऱ्याला जर खरंच प्रेम असेल आपल्यावर तर ते काही असे टोटके बिटके हे असे अंधश्रद्धाचे कोण होणार नाही, ते ऑटोमॅटिक प्रेम राहते ते. ते हिला कसं हाणलं होतं ते बायाला आपल्या बाजूची, ती बाजूची बाया नाही का ती नाही का आमोय करीत एकदा आलती माझ्या अंगोर, तर ती तिचा नवरा असं दारू पितो भावना बहिणो, लय दारू पितो तिचा नवरा. आणि ते तिला हाणायचा हाणायचा बरं का. बाईनं काय टोटका का काय केला जणू माझ्याकडे आली आदल्या दिवशी सांगायला, हिने टोटका केलाय म्हणे, असं असं केलं म्हणे. काय केलं म्हणे, असं असं केलं म्हणे. मी म्हणलं हा, म्हणलं आता मग नीट झाला का तो नवरा? म्हणे असा माझ्यावर पेर करतोय म्हणे, आता तुम्हाला काय सांगू, त्याला उठ म्हणलं तर उठतोय, बस म्हणलं तर बसतोय. दुसऱ्या दिवशी जेच बाबा हानी सुटलाय तिला तर तिची साडी कुंकळ झिंजा कुंकळ. मग तिला म्हणलं टोटका कुठे ग त्याला, अशी रडली बिट्टी आवड बाई, नुसतं खोटे खोटे सगळं. म्हणलं अरे एंट असं काय नसतंय म्हणलं.
तर भांडण आपली डाळ मस्त झाली आहे इकडं. भाजी लगेच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सरप्राईज काय आहे, सरप्राईज तुम्हाला सांगणारच आहे लवकरच. गोड
ते बघायला विसरू नका.
गोड बातमी देणार आहे तुम्हाला. तुमचं संगीत झाले. बाय.